ही जी आमची जमीन आहे ही 1870च्या अगोदरपासून आमचे पूर्वज ही जमीन कसत आले. म्हणजे ब्रिटिशांनी जेव्हा ह्या वसईमध्ये ब्रिटिश सरकारच्या काळामध्ये ह्या वसईमध्ये जेव्हा नकाशाच्या रेघा मारल्या ना, त्याच्या आधीपासून आम्ही आमचे पूर्वज ह्या जमिनीचे शेतकरी आहोत. हे सगळं बांधकाम आमचं फार जुन्यापासून आहे, महापालिका येण्याच्या पूर्वीपासून आहे.
नमस्कार वसई विरारकर, गर्जा वसईच्या आजच्या महत्त्वाच्या मुलाखतीत आपलं स्वागत आहे. आज आपण एका ज्वलंत मुद्द्यावर बोलणार आहोत. भूमिपुत्रांच्या जमिनीवर आणि घरांवर महानगरपालिकेकडून दिल्या जाणाऱ्या अनधिकृत बांधकामाच्या नोटीस, ज्यामुळे स्थानिक नागरिकात प्रचंड संताप, अनेक कुटुंबांच्या छतावर धोका निर्माण झाला. यावर सरकारचे निर्णय, महानगरपालिकेचे डबल स्टँडर्ड्स, प्रशासनाची वागणूक आणि भूमिपुत्रांचा हक्क हे सर्व आज आपण इथे उघड करणार आहोत. आणि यासाठी आपल्या सोबत आहेत एक स्पष्ट वक्ते, निडर आणि सामाजिक विचारांचे कार्यकर्ते, वसईचे भूमिपुत्र, इथला निसर्ग, हरितपट्टा आणि सांस्कृतिक वारसा टिकवण्याच्या चळवळीत सक्रिय सहभाग असणार, तसेच वसईच्या राजकीय आणि सामाजिक चळवळीत 50 वर्षाचं योगदान असणार, वसईच्या संपूर्ण चढउताराचे साक्षीदार, ज्यांनी नेहमीच वसईच्या भूमिपुत्र, कामगार आणि सामान्य नागरिकांच्या प्रश्नांवर आवाज उठवला, समाजसेवक आणि भूमिपुत्रांचा आवाज, Milind Khanolkar सर. नमस्कार सर, तुमचं आमच्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तुमचं हे जे बांधकाम आहे त्याच्याबद्दल तुमची भूमिका काय आहे मला जाणून घ्यायला खूप आवडेल.
नमस्कार. मूळतः ही जी आमची जमीन आहे ही 1870च्या अगोदरपासून आमचे पूर्वज ही जमीन कसत आले. म्हणजे ब्रिटिशांनी जेव्हा ह्या वसईमध्ये ब्रिटिश सरकारच्या काळामध्ये ह्या वसईमध्ये जेव्हा नकाशाच्या रेघा मारल्या ना, त्याच्या आधीपासून आम्ही आमचे पूर्वज ह्या जमिनीचे शेतकरी आहोत.
अच्छा.
जवळजवळ 2 एकर ही आमची जमीन आहे आणि ह्या जमिनीवर माझे जे काही भाऊ आहेत, आते भाऊ आहेत, यांनी कोणीही जमीन विकलेली नाही. ही जमीन तशीच ठेवलेली आहे. या जमिनीच्या पलीकडच्या बाजूला आज सनटेकचा एवढा मोठा प्रोजेक्ट येतोय. याच्यात बांधकामामध्ये खूप मोठं बांधकाम केलं तर खूप चांगले पैसे आम्हाला प्राप्त होऊ शकतात. परंतु ह्या हरित Vasai हरित राहावी, हिचा निसर्ग टिकावा, इथे लोकांना चांगला श्वास घेता यावा, या उद्देशाने इथे आम्ही कोणतंही बांधकाम करण्याचा किंवा कुठे कोणालाही जमीन विकण्याचा आजही आम्ही प्रयत्न करत नाही आहोत. हे जे माझं काही बांधकाम आहे फार पूर्वीपासून आम्ही शेतकरी असल्यामुळे इथे शेत गोठे होते आमचे, शेताचे पेंढे साठवणूक करण्याची जागा होत्या, म्हशी गुराढोरांचे गोठे होते, बावखोल होतं, तेही आम्ही अजून आजपर्यंत इथे टिकवलेलं आहे. आणि अशा परिस्थितीत जे जुनं काही होतं त्या त्या ठिकाणी त्याचं पडायला आल्यानंतर त्याचं रूपांतरित करून त्याच्यातून काही जे छोटं बहुत उत्पन्न मिळेल अशी ह्या मागची माझ्यासारख्या एका हरित वसईच्या चळवळीच्या कार्यकर्त्याची भूमिका होती. आणि मग म्हणून काय झालं की आम्ही मुलांना क्रिकेटच्या प्रशिक्षणासाठी ही जागा दिली. काही फार मोठं भाडं येत नाही, पण आज 100-125 मुलं इथे खेळतात. मग त्या मुला मुलींचे कपडे बदलायचे किंवा इथे कधीतरी छोटासा कार्यक्रम होतो कोणाचा, माझ्या घरचे होतात, त्यांचे कपडे बदलायचे व्यवस्था म्हणून त्या दोन खोल्या आहेत, त्या सुद्धा टेम्पररी स्वरूपात आहेत. इथे त्या कार्यक्रमाला किंवा त्याला लागणाऱ्या खुर्च्या बिरच्या ठेवण्यासाठी ही पत्र्याची शेड आहे, तीन बाजूनी ही उघडी आहे, त्याच्या बाजूला एक छोटीशी पत्र्याची शेड आहे, त्याच्यामध्ये एक आदिवासी कुटुंब वर्षानुवर्षे राहत आहे. म्हणजे ते देखभाली करतंय, स्वतःची नोकरी करतंय, स्वतःचा उदरनिर्वाह करतोय, माझंही बघतोय आणि तोही राहतोय, अशा स्वरूपातलं आहे. आणि ते जे एक मुख्य बांधकाम दिसतंय जे RCC आहे, ते जे बांधकाम आहे ते वरती नारळाच्या झाडं असल्यामुळे ते बांधकाम आम्हाला RCC नाईलाजानी करावं लागलं.
ओके.
त्यावेळेला सुद्धा माझी आर्थिक परिस्थिती तेवढी नव्हती की हे RCC करावं, परंतु नारळांमुळे पत्रे फुटणार ह्या दृष्टिकोनातून ते RCC झालं. आता हे सगळं बांधकाम आमचं फार जुन्यापासून आहे, महापालिका येण्याच्या पूर्वीपासून आहे. आज सिडको जाणार आणि महापालिका येणार ह्याच्यात सुद्धा काही कालावधी होता ज्याच्यात सिडकोचं पण त्याच्यावर नियंत्रण नव्हतं आणि महापालिकेला परवानगी द्यायचा नियम लागू झाले नव्हते. अशा कालावधी खरं सांगाल तर ते माझं बांधकाम जे आहे ते त्या कालावधीत झालेलं आहे. महापालिकेची घरपट्टी मी भरतोय, पाणी आहे मला महापालिकेने दिलं, त्या बांधकामाच्या खाली माझी पाणी साठवण्याचं टाकी आहे, एका बाजूला विहीर आहे, पंप रूम आहे. ह्या सगळ्या गोष्टी असताना कोणीतरी एक त्रयस्थ माणूस जो बिल्डिंगमध्ये राहतो, जो वसईचा भूमिपुत्र नाही, परंतु तो कुठून तरी आला आणि त्याच्या काही विषयांमध्ये जो भूमिपुत्रांना त्रास होतोय त्यामध्ये जो काही संघर्ष Milind Khanolkar करतोय किंवा Milind Khanolkar त्यांना जे काही मार्गदर्शन करतोय त्याचा राग मनात ठेवून त्यांनी एक दिवस ह्या बांधकामाविषयी तक्रार केली.
अच्छा.
विशेष सांगावंसं काय वाटतं की तक्रार केली, त्याच्यानंतर पाहणी झाली. ही पाहणी एका दिवशी संध्याकाळी 4, 3:30, 4 वाजता झाली आणि दुसऱ्या दिवशी 1 वाजायच्या आत माझ्या हातात MRTPची नोटीस मिळाली. मला कोणतीही सूचना दिली नाही की माझ्या जागेमध्ये शिरतायत, मला मोजणी करायची. मी आलो असतो ना, मी काही भूमिका समजावून सांगितली असती, काय ते मेजरमेंट माझ्यासमोर झालं असतं, पण ती MRTP मला दिली.
हो. पण तुम्हाला काय वाटतं, हे सगळं जे आता घडतंय, अनधिकृत बांधकामाबद्दल नोटीस येतात, वसई विरारमध्ये अशा अनेक गोष्टी आहेत ज्या अनधिकृत बांधलेल्या आहेत. लोड बेरिंगच्या चाळी असतील किंवा लोड बेरिंगच्या बिल्डिंग्स असतील, तिकडे बरीच लोकं राहत आहेत वर्षानुवर्ष, त्यांच्याकडनं सगळ्या गोष्टीचे कर वगैरे सगळं घेतलं जात आहे, मग त्याच्यावर कारवाई होत नाही, त्याच सहभागी असणारी काही माणसं ही वसई महानगरपालिकेत काम करणारी माणसं देखील आहेत असं आहे.
हो ना.
तर त्याच्यावर कारवाई होत नाही आणि जर जी वर्ष 100 वर्ष 150 वर्ष इथे भूमिपुत्र म्हणून राहत आहेत, इथेच स्थानिक लोक आहेत, त्यांच्यावर कारवाई होते, तर हे सगळं कशामुळे घडतंय असं तुम्हाला वाटतं?
नाही, जशी वसईच्या जमिनीला किंमत यायला लागली आणि वसई जेव्हा विकासकांच्या बिल्डरांच्या डोळ्यात आली, म्हणजे साधारण 80च्या सुमारास आहे ती गोष्ट, आणि मग त्याच्यातून एक विकासाची संकल्पना म्हणजे जंगलं उभारायची टॉवरची, ही संकल्पना ला सुरुवात झाली. त्याला खतपाणी घालायला इकडचे 35 वर्षाचे सत्ताधारी होते, त्यांचाही तो विकासाचा संकल्पना तीच होती.
हो.
आणि मग त्यांना जी लाभले ते आमचे नगररचनाकार ज्यांच्यावर आता गुन्हे दाखल झालेले आहेत ते रेड्डी, म्हणजे कुठेही काही करा, टॉवर बांधा तुम्ही, कसंही बांधा, तुम्हाला कशी जमीन असो तुमची, तुम्हाला परवानगी दिली जाईल आणि मग काही करा तुम्ही, त्याच्यावर मजले चढवा, काही चढवा, तुमच्याविरुद्ध कारवाई कोणच करणार नाही, अशी एक परिस्थिती एकेकाळी होती. आज त्या परिस्थितीमध्ये वसईच्या जागा मर्यादित झाल्यानंतर विकासकांचे डोळे सुद्धा मोकळ्या जागेंवर जायला लागलेले आहेत. म्हणजे आज एवढ्या जुन्या बांधकामाला ज्याचे पत्रेही सडलेले आहेत, याला महापालिका बेकायदेशीर किंवा अनधिकृत ठरवून ते तोडायचं असं जर मला सांगत असेल तर मी त्यांच्या आदेशाचं पालन करीन. मी कधीच कायदा मोडणार नाही किंवा आदेशाचं पालन करणार नाही असं होणार नाही. परंतु आज ज्या ज्या भूमिपुत्रांची म्हणजे 95% पेक्षा जास्त भूमिपुत्रांची जी जुनी बांधकाम आहेत, घरं आहेत, यांच्याकडे सुद्धा यापुढे हे विकासक जे बाहेरून आलेले आहेत, ज्यांना या वसईचं देणं घेणं नाही, हरित पट्ट्याविषयी देणं घेणं नाही, ते विकासक हे सांगतील ह्याला परवानगी आहे का दाखवा, पत्र देतील महापालिकेला, परवानगी आहे का दाखवा, नसेल तर MRTP द्या, MRTP झाल्यानंतर त्याच्यावर गुन्हा दाखल करा आणि त्याचं बांधकाम तोडा.
स्थानिक आता जे तुमच्याप्रमाणे जे स्थानिक भूमिपुत्र आहेत त्यांचं जे बांधकाम आहे त्यांचं नक्की धोरण काय त्यांच्याविषयीच?
म्हणजे हे धोरण असावं अशी आमची पूर्वीपासूनची भूमिका होती. किंबहुना हा एवढा मोठ्या गतीचा बांधकामाचा प्रवास होऊ नये, विकासाचा प्रवास होऊ नये आणि अजून काही वर्ष आमच्या पुढच्या पिढीला ही हरित वसई उपभोगता यावी, अनुभवता यावी म्हणून आम्ही अनेक सिडको असो, कोला असो, अशा अनेकांना, महापालिका असो, अशा सगळ्यांना आम्ही थोडंसं विरोध करत आलो. म्हणजे आमचा विकासाला विरोध नव्हता, पण विकासाचा जो अनिर्बंध असा जो विकास जो सिडको किंवा महापालिकेच्या माध्यमातून होताना दिसतोय किंवा झालाय, त्याला आमचा मूळतः विकास होता की वसईचं गाव आहे, म्हणजे स्टेशनपासून 3 किलोमीटर सोडल्यानंतर जो ग्रामीण पट्टा आहे, हरित पट्टा आहे, तो तसाच टिकावा, तिथे बांधकामाची परवानगी ही मर्यादित असली पाहिजे, अशी आमची त्यावेळेला भूमिका होती.
आता ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत, आक्षेप घेतले जातात, अनधिकृत बांधकामावर नोटिसा धाडल्या जातात, मग अशा वेळी लोकप्रतिनिधी तुम्हाला सपोर्ट करतायत की नाही करतायत, की त्यांनी काय केलं पाहिजे अशी तुमची इच्छा आहे?
म्हणजे हा विषय ना 2018 मध्ये जेव्हा माननीय शिवसेना पक्षप्रमुख आणि माजी मुख्यमंत्री उद्धव साहेब जेव्हा वसईत आले होते, पहिली आमची तेव्हा ज्यांची भेट झाली तेव्हा हा मुद्दा मी त्यांच्याकडे मांडला होता की उद्धवजी, आपण वरळीच्या कोळीवाड्यांचे कोळीवाडे टिकले पाहिजे, त्यांच्या जमिनी टिकल्या पाहिजेत म्हणून प्रयत्न करतात, तर आमच्या वसईकरांच्या जमिनी, वसईकरांचं हे बांधकाम आहे, ह्याच्याबाबत आपण भूमिका नाही घेतली तर इकडचे सत्ताधारी आम्हाला वेठीस धरतात मतदानासाठी. कारण इथे आमच्या ज्या जमिनी आहेत ना, ह्या अतिशय छोट्या आहेत, म्हणजे स्मॉल होल्डिंग आहे. हे काय त्या पश्चिम महाराष्ट्रासारख्या एकरावरी जमिनी नाहीत लोकांच्या. आणि मग तिथे सन 1600 पासून वाढत गेलेल्या पिढींचं वास्तव्य झाल्यामुळे कुठे रस्ते नाही आहेत, कुठे तेवढी जागा मोकळी सोडता येत नाही. परंतु जो भूमिपुत्र आहे त्याचा पुढचा वारस हा जेव्हा मोठा होतो आणि त्याला जेव्हा राहायची खोली लागते तेव्हा तो तिथेच बांधतो. त्यामुळे आमची अशी त्यांना विनंती होती की शासनाने MRTP कायद्यामध्ये काही तरतुदी अशा कराव्यात की ज्यामुळे भूमिपुत्रांना हक्काने त्याची परवानगी घेता येईल आणि आपलं हक्काचं घर जे आहे, जसं काल एक त्या चुळण्यामध्ये त्या ताईंना माझ्या घर पाडावं लागलं स्वतःचं, भले ते कोर्टाच्या आदेशाने असेल की काही असेल, परंतु तसं न करता आमची घरं आम्ही रेग्युलराईज करून घेण्याचा प्रयत्न करू.
हो.
आणि मग लोकप्रतिनिधींनी, म्हणजे जसं उद्धवजींकडे माझं सांगणं होतं, त्यांनी मला सांगितलं होतं, खानोलकर तुम्ही कधीतरी मातोश्रीवर या, म्हणजे तेव्हा ते सत्तेत आलेले नव्हते, तेव्हा त्यावेळेचे भाजप सेना युती होती, आपण ह्याच्यावर निश्चित विचार करू. त्याच्यानंतर अनेकदा अनेक खासदार झाले, अनेक आमदार झाले, अनेकांशी आमचे संवाद झाले की भूमिपुत्रांच्या मूळ घरांचं किंवा भूमिपुत्रांचं जे जुनं बांधकाम आहे याच्याबाबत काहीतरी निर्णय व्हायला पाहिजे. परंतु सगळेजण सांगतात की आता राजन नाईक यांनी सांगितलंय, स्नेहाताई दुबेंनी सांगितलंय की ह्या अधिवेशनात त्या अधिवेशनात किंवा मुख्यमंत्र्यांशी मी बोलते त्याच्यावर काहीतरी विचार मुख्यमंत्री करतायत, परंतु त्याचा निर्णय होत नाही, कारण त्याच्या मागे भूमिपुत्रांच्या एकजुटीचा रेटा नाही.
अच्छा.
की भूमिपुत्रांच्या एकजुटीचा जर रेटा असला तर जसं 2009 मध्ये 2011 मध्ये जसं सरकारला आपण गावासाठी नमवू शकलो, गावं वगळण्यासाठी, दुर्दैवाने तो विषय पुढे वेगवेगळ्या पद्धतीने गेला आणि तो जवळपास निकालीत लागल्या जमा झाला. परंतु तो रेटा जो होता भूमिपुत्रांचा त्या आंदोलनाच्या माध्यमातून, तसा रेटा तयार केल्याशिवाय आज Milind Khanolkar किंवा त्या गेलेल्या रुमिल्डाताई या आज म्हणजे ह्या सुपात आहेत, त्या भरडल्या जाणार आहेत.
हो.
परंतु तुम्ही सुद्धा एक दिवस त्या सुपात आल्याशिवाय राहणार नाही, जात्यात गेल्याशिवाय राहणार नाही सुपातून, हे लक्षात घेतलं पाहिजे.
म्हणजे आता ज्याप्रमाणे हे सगळं घडतंय त्याप्रमाणे असं वाटतंय की यांचा उद्देश तोच आहे की हळूहळू हळूहळू सगळ्यांनाच त्या गोष्टीतून ते अनधिकृत बांधकाम म्हणून बाजूला करायचं, अनधिकृत बांधकाम म्हणून, आणि मग नंतर तिथे काहीतरी प्रोग्रेसच्या नावाखाली, विकासाच्या नावाखाली मोठमोठे टॉवर्स उभारायचे आणि पैसा कमवायचा. पण हे सगळं घडताना भूमिपुत्रांकडे आव्हानं काय, म्हणजे कोणत्या प्रकारचे आव्हानं येतात?
नाही, मोठी आव्हान, पहिलं सर्वात मोठं आव्हान जे आहे किंवा जे काय आहे ना, ते एकत्रित येण्याचं मोठं आव्हान आहे.
हो, नक्की.
सर्व मतभेद, सर्व धर्म, जाती, पंथ सगळं सोडून सर्वांनी एकत्र येण्याचं हे मोठं, सर्वात मोठं आव्हान आहे.
हम्म. हम्म.
उद्दिष्ट जवळपास एकच आहे. आणि आल्यानंतर आता महापालिकेच्या निवडणुका येत आहेत. अरे आपली घरच आपली कायम नाहीत, आपल्या घरे अनधिकृत आहेत, त्याच्यातलं आपलं वास्तव्य जसं त्या काल रुमिलदा ताईचं झालं तसं ते अनिश्चित आहे.
हम्म. हम्म.
आम्ही चाललोय निवडणुका लढवायला किंवा निवडणुकीत मतदान करायला, इतकी वाईट परिस्थिती आपली आहे. म्हणजे आमची मतं राजकीय पक्षांना हवी आहेत सर्व निवडणुकांमध्ये, पण भूमिपुत्रांची वर्षानुवर्षाची जी बांधकाम आणि घरं आहेत ती नियमित करण्यासाठी त्या राज्यकर्त्यांना किंवा त्यांच्या नेत्यांना किंवा त्यांच्या आमदारांना, खासदारांना किंवा लोकप्रतिनिधींना त्यांची अनास्था आहे या विषयामध्ये. त्यामुळे ह्या निवडणुकीमध्ये हा मुद्दा अतिशय मोठा व्हायला पाहिजे. आता निवडणूक अतिशय जवळ आल्या तर आम्ही प्रयत्न करतोय भूमिपुत्रांची एक संघटना असावी, म्हणजे आहे अशी, पण त्याला अजून मजबूती द्यावी.
हम्म.
परंतु ती मजबूत करून पहिला हा आमचा प्रश्न सोडवा, तर आम्ही मतदानाचा आमचा विषय असू शकतो किंवा विषय काय करायचा मतदानाचा, कारण सर्वच पक्षाचे आपण अनुभवून झालोय. असं काही नाही महाराष्ट्रात सर्व पक्षाची सत्ता येऊन गेलेली आहे, असं कधीच नाही की हा पक्ष सत्तेत यायचा राहिलाय.
हम्म.
म्हणजे एखादा टोकाचा आम आदमी पार्टी सोडलं तर बाकी सगळे पक्ष सत्तेत आलेत, नाही तर सहभागात तरी आहेत.
हम्म.
सगळ्यांपैकी कोणीच हा प्रश्न वसईचा सोडवला नाही. म्हणजे विरोधी पक्षाचे सत्ताधारी पक्ष बहुजनाचा होता तर विरोधामध्ये आमदार खासदार होते, तरी पण खासदारांनी हा सोडवला नाही.
हम्म.
आज तर आमदार विरोधात आहेत, तिन्हीच्या तिन्ही आमदार त्यांच्या विरोधात आहेत.
हम्म.
निवडणूक आल्यानंतर आम्ही हे सगळं करू हा मुद्दा परत तो तसाच मागे पडतो, पुढच्या निवडणुकीला तोच मुद्दा येतो आणि ते तसं तसंच राहतं.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे भूमिपुत्रांपुढचं हे पहिलं आव्हान आहे की येणारे निवडणुका येतील आणि जातील, पण आमच्या आणि आमच्या भावी पिढीचा जे काय आज आमचं बांधकाम आहे, ते आमची घरं आहेत, ती घरं त्यांची जी हे आहे, काय म्हणतात त्याला, लिगॅलिटी म्हणजे कायदेशीरपणा हा आपल्याला निश्चित करून शासनाकडनं आणि लोकप्रतिनिधींकडून घेतला नाही तर कधी आज माझं बांधकाम तुटलं जाईल ते मी दूर करीन, मी कुठे उद्या कदाचित प्रोजेक्ट करण्याचा विचार करीन, त्यातून मला अर्थार्जन होईल मोठं.
हम्म. हम्म.
पण जी मूळ भूमिका आहे भूमिपुत्रांची घरं वाचवण्याची, अशा 99, 95, 99% लोक ज्यांची भूमिपुत्रांची घरं तशी आहेत ती वाचणार कशी, हा मोठा प्रश्न आज वसईसमोर भेडसावतोय, भूमिपुत्रांसमोर भेडसावतोय. त्याला एकीने आल्याशिवाय, एकीने संघर्ष केल्याशिवाय, एकीने मागणी केल्याशिवाय त्याला दुसरा कोणताही पर्याय नाही.
नक्कीच माझा भूमिपुत्रांना आव्हान असं आहे की आव्हान म्हणण्यापेक्षा विनंती अशी आहे की जर तुम्हाला तुमची जागा वाचवायची असेल, तुमची स्थानिक जागा तुम्ही इतक्या वर्षापासून पिढ्यानपिढ्या तुम्ही जपलेली आहे, ही हरित Vasai जी तुम्ही जपलेली आहे ती तुम्हाला वाचवायची असेल तर तुम्हाला एकत्र यावं लागेल. सर्व धर्म, जात, पंथ सगळं बाजूला ठेवून एकत्र यावं लागेल आणि त्यासाठी लढावं लागेल, तरच तुम्हाला या गोष्टीचा फायदा होऊ शकतो किंवा तुम्हाला जे हवं आहे ते तुम्हाला ते मिळू शकतं. धन्यवाद सर, तुमच्याशी बोलून खूप खूप बरं वाटलं.
नमस्कार.
खरंच हा खूपच असा जिव्हारी लागणारा प्रश्न आहे. इतकी वर्ष राबून कष्ट करून जी जमीन जपली, जी हरित Vasai जपली, जो मोकळा श्वास घेण्याचा प्रयत्न तुम्ही जपला घेण्याचा, त्याच्याबद्दल जर असं होतंय आणि बाकी जे पॉल्युशन घडवणारं बांधकाम किंवा त्या सगळ्या गोष्टी उभ्या राहत आहेत जे विकासाच्या नावाखाली, तर ते खूपच जिव्हारी लागण्यासारखं आहे. खूपच वाईट वाईट गोष्ट आहे ही. पण नक्कीच आशा करतो की याला यश मिळेल आणि पुढे सगळ्या गोष्टी सुरळीत होतील.
नक्कीच यश मिळेल, नक्कीच यश.
हो हो, नक्कीच.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.